गजर माऊलीचा गजर.
म्हाताऱ्याला राग आलाय का? त्याला का राजाचं नालायक कट्ट बोललं होतं त्या म्हाताऱ्याला. नालायक कार्ट होतं, बुजदिल होतं, भडवं. आणि ते बोललं त्या म्हाताऱ्याला. ते म्हातारं भीष्माचार्य काय ताकद. आणि ते नालायक कार्ट, ते अंध धृतराष्ट्राचं काट्ट दुर्योधन्या बरळला. काय म्हणे, तुम्ही भाकरी आमच्या खाता आणि काम पांडवांचं करता. भीष्माचार्यानं सांगितलं, राजकुमार, आवाज आवाज, राजकुमार, तसलं पाप माझ्या रक्तात नाही रे. मी भाकरी तुझ्या खातोय, काम तुझं करतोय, फक्त तो प्रारब्ध खोट आहे, त्याला मी काय करणार आहे. आणि मला असं वाटतंय माणसांनी लोकाचं इचकिण्यापेक्षा नाना दुसऱ्याची धुनी धुतल्यापेक्षा गजमल दादा आपल्या आपल्या नशिबाला भांडावं. लय लोक बोबडे आपल्या नशिबाला भांडत नाहीत आणि दुसऱ्याची धुनी धुतेत. निरमा घरचा आणि कपडे दुसऱ्याची धुतो सुबळ्या. काय फायदा आहे तुला नालायका, दुसऱ्याचे कपडे इचकी तू. आपल्या प्रारब्धाला भांडलं पाहिजे. दुर्योधन नालायक होता हो, भीष्माचार्य त्याच्या बाजूला आहेत, द्रोणाचार्य त्याच्या बाजूला आहेत, कर्ण त्याच्या बाजूला आहे. शिवय महाभारतातलं कर्ण, शिव शिवय शिवय, तो कर्ण बाजूला आहे, कृपाचार्य बाजूला आहेत. मग एवढे मोठे रथी महारथी जवळ असताना किती गोड वागायला पाहिजे, पण चुकीचं वागणूक. आणि म्हाताऱ्याला सांगितलं, भाकरी आमच्या खाता काम दुसऱ्याचं करता, म्हणजे गाडीत आमच्या बसायले, मतदान दुसऱ्याला हाणायले. म्हणजे बिल्ला आमचा आहे, पक्षाचा झेंडा आमचा आहे, रुमाल आमच्या पक्षाचा आहे, आणि गाडीतून उतरले की पुढच्याच्या कानात सांगता मतदान आम्हाला नको आणू, त्यायला आण. सध्या मतदान तर गथुड्यावरच असते, जिचं गथुडं जड ती पाहुणी गोड. रिकाम्या येणाऱ्या पाहुणीला कोण नाही, तिनं भैमुगाच्या शेंगाची थैली आणा, माझ्या जीजी कवाशी आल्यात आणि पाट्याहून पायी पायीच आलात का, गाडी पाठिली असती ना जीजी उलथाल्या हो का. आली ती घाम पुशीत पुशीत, पण शेंगाची थैली आणली की जीजी आवडती. बोटोळ्याचं गठुडं, वड्याचं गठुडं, पापडाचं गठुडं, म्हणून तर माणसं म्हणायचे जिचे गठुडं जड ती पाहुणी गोड. रिकामी चालली का ती नुसताच पदर हालीत, तिला कोणीही विचारित नाही, कोणीच.
काय सांगू लागलो? कीर्तन. <laughs> नालायक दुर्योधन, दुष्ट आहे, दुष्ट आहे. राग आला मथाऱ्याला आणि मथाऱ्यानी पण केला, उद्या सकाळी निष्पांडवी पृथ्वी करीन, एक बी जिता ठेवणार नाही पांडव. हुशार म्हातारं होतं ते, अधिकारी म्हातारं होतं. महाराज त्या म्हाताऱ्याच्या ताब्यात यम होता. बोराडे मामा, यम होता, यम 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 होता, यम. 7 लोक मरत नाहीत, ते चिरंजीव, त्यांच्याकडे यम येत नाही. पण या चिरंजीवापेक्षा श्रेष्ठ कोण असेल तर भीष्माचार्य होते. इच्छा मरणी होते, मरायचं नाही तर नाही, आणि मरायचं चल यमा घेऊन जाय, ही ताकद भीष्माचार्य. आणि पण केला, उद्या दुपारी एकही पांडव शिल्लक ठेवणार नाही. इतकं नाचू लागला दुर्योधन. पांडव त्याचे सख्खे चुलत भाऊ होते. पा घरातले मेल्यावर जे दिवाळी करीत होता तो दुर्योधन आरामखोर होता. पांडव आणि कुंती जळाली असं कळाल्यावर त्यानं दिवाळी साजरी केली. इतका नालायक दुर्योधन होता. मला वाटतं आजही दुर्योधनाच्या वंशाचे लोक आजही शिल्लक आहेत, आजही शिल्लक आहेत. काही कळत नाही त्यांना एखाद्या याच्या गोष्टी पायी कळत नाही त्यांना खुर्चीसाठी. आजही दुर्योधनाचा अंश आहे आपल्याकडे. इतका आनंद वाटला, उद्या सकाळी म्हातारं एकाही पांडवांना जिवंत ठेवत नाही. रात्रभर झोप नव्हती पंढरपुरातल्याला, रात्रभर. त्याला माहित होता आपले सगळे प्रयत्न हे नाही साधती साधने. संतांचे पाय धरले की इतकी साधनं प्राप्त होतात की कायमची सगळी संकट दूर होतात. रात्रभर डोळ्याला डोळा नाही. धर्म बसलेले आहेत, अर्जुन बसलेले आहेत, भीम बसलेले आहेत, नकुल बसलेले आहेत, सहदेव बसलेले आहेत. एकही वाचत नाहीत तुम्ही, एक सुद्धा वाचत नाहीत, एक पण वाचत नाहीत. द्रौपदीला सासू लागला, लक्षात आलं. दादा आणि आपले मालक जागे, दादा म्हणजे पंढरपुरातले मालक कृष्ण परमात्मा. व्यक्तीला सांगितलं आणि कृष्णाला आमंत्रित केलं, दादा बोलवलं एकांतात, दादा जी रात्र उलटलेली आहे, 4 वाजता स्नान करून युद्धाचं शिंग फुकणारे 5:30ला, 5:30 वाजता युद्धाचं शिंग फुंकीत होते. आणि शिंग फुकलं की दुदुंबी वाजत होती. दुदुंबी म्हणजे रणवाद्य, आपण ज्याला आता लग्नात वापर केलाय त्याला डीजे म्हणतात. डीजे हे मंगलवाद्य नाही, रणवाद्य, रणवाद्य. मंगलवाद्य सूर सनई चौघडा याला मंगलवाद्य म्हणतात. हे डीजे हे रणवाद्य, रणवाद्य.
लोक काय स्वीकारतील ते ज्याच्या त्याच्या मनाचा मोठेपणा आहे का चांगुलपणा आहे का नालायकपणा आहे ते ज्यानं त्यानं ठरवायचा. पण ते मंगलवाद्य नाही. आपण मंगल कार्यात वाजितो, निश्चित आपलं मंगल अमंगल होतंय इतकं मात्र ठरवायचं. त्याच्यात मंगलता नाही, त्या वाद्यामध्ये अमंगलता आहे किंवा रुष्टता आहे. मग झोपा दादा, तुम्ही झोपा. ताई एक माहिती आहे तुला. काय दादा? तो आरशात बघती का एकदा? मध्यरात्रीला 1-1:30 वाजलाय आणि 1-1:30 वाजता विटेवरच्या मालकानं द्रौपदीला सांगितलं आरशात बघ. आरशात बघितल्याबरोबर हंबरडा पडला. ताई का रडतेस? माझं कुंकू रुसलंय, माझ्या कुंकुवाला उद्याच्या सूर्याचा धोका आहे, उद्याच्या प्रकाशाचा धोका आहे, माझं कुंकू रुसतंय. भगवंताच्या डोळ्यातून पाणी आलं ताई, म्हणून आमचा डोळ्याला डोळा लागत नाही. म्हाताऱ्याने पण केलाय, उद्या पाची पांडव मारायचे. द्रौपदीनं सांगितलं दादा तुझ्याच्यानं नाही मिटणार, नाही मिटू शकत. भीष्माचार्याचा पण खोटा करणं इतकं साहजिक नाही. हुशार द्रौपदी. किती वाजलेत रे? 1-1:30 वाजले. ठीक आहे. 3 वाजता देवाला आंघोळीला पाणी टाकलं, देवाची आंघोळ झाली, पांडवायला आंघोळीला पाणी टाकलं, त्याचं स्नान झालं. आंघोळीला पाणी टाकायची गरजच नाही, युद्धभूमीसाठी सरोवर होतं. आपण गेलतो ब्रह्म सरोवरावर, कुरुक्षेत्रावर. पाची भावायची 5 ठिकाण होते आंघोळी करायचे, तिथे केले. द्रौपदीनं स्नान आटपलं आणि ज्योती नावाचं सरोवर आता लुप्त सरोवर आहे, तिथं भीष्माचार्याचं स्नान आटपलं. शिबिर रावटी दिलेली आहे, त्या रावटीत म्हातारं सकाळच्या नित्यनेमाकरता बसलं आणि द्रौपदीनं सांगितलं दादा तिथपर्यंत चालावं लागतंय, हे नाही साधती साधने. दादा म्हणजे कृष्ण, देवाला ती भाऊ मानित होती, देवही तिला बहीण मानायचा. आणि भगवान कृष्ण परमात्म्याला घेऊन ज्योती सरोवराच्या ठिकाणी शिबिरामध्ये रावटीमध्ये भीष्माचार्य सकाळचा नित्यनेम आटीत होते. आणि नित्यनेम आटपीत असताना देव बाजूला उभा आहे आणि तिथून रथातून म्हणा पायी म्हणा खाली उतरली आणि रावटीच्या बाहेरून भीष्माचार्यांना प्रणाम केला. साधूच्या पायात किती ताकद आहे, पायात प्रणाम केला. तर सकाळचा नित्यनेम सारत असताना, पूजा करत असताना आतून आवाज दिला, अखंड सौभाग्यवती भव. एक जणांनी मला विचारलं की भीष्माचार्याला कस काय कळालं बाई पाया पडली? बांगड्या होत्या हातात आणि स्त्रीनं हात जोडत असताना बांगड्याचा आवाज येत, ती घालीत होती न बांगड्या. आजही या खेड्यातल्या बायका बांगडे घालते. बांगड्या न घालण्याचा तो सात्विकपणा आहे का निर्लज्जपणा आहे का चांगुलपणा आहे, जास्त शहरात उतू आला, शहरात उतू आला. आमचा एक मित्र मुंबईला राहतो, ते म्हणे मी लय सांगायलो बायकोला बांगडी तू घाली जाय रविवारी, ज्या दिवशी ऑफिसला सुट्टी आहे त्या दिवशी तोच घालायच्या इथरोक, आणि बायकूनच घातल्या समजायच्या, कशाला ताण घ्यायचा आता, तू ऐकन तर मही कस मोह कस ऐकन तू, तो तो सांगून पाहायचं, तो बघत राह तू. बांगड्याच्या आवाजावरून लक्षात आलं एक सौभाग्यवती स्त्री दर्शनाला आली. आटपलं. संध्येच्या पात्रातलं पाणी बाहेर टाकायचंय सूर्याकडे तोंड करून, तिथं तुळशी वृंदावन कसलं आलंय. पाणी टाकायला भीष्म बाहेर आले, त्यावेळेला पाहिलं तर द्रौपदी, तिने विचारलं, पितामह तुम्ही अखंड सौभाग्यवती भव आशीर्वाद दिलाय, तो या जन्मातला का पुढच्या? भीष्माचार्य म्हणले सोबत कोण आलंय? जोडा सांभाळणार आले. ते चपलापाशी उभा होता. अर्थ दोन आहेत, जोडा सांभाळणार म्हणजे चपलापाशी उभा, आणि जोडा सांभाळणार आयुष्याचा जोडा सांभाळायची ताकद ज्याच्यात ते त्याच्यात कृष्ण. जाय बाई तो काम झालं, एकही पांडव वाचणार नाही असा पण कोणाचा आहे? भीष्माचा. पण त्याच म्हाताऱ्याचं दर्शन घेतल्याबरोबर कायमचं संकट संपून गेलं, म्हणून पुन्हा एकदा दुसरं कडवं.
मग त्या अविना
येणे साधती साधने, येणे साधती साधने, संताचं दर्शन झालं की बंधन तुटून जातात, कवडीची भीती नाही, पुन्हा कसल्याही प्रकारचं संकट नाही. ही संतांच्या दर्शनातली ताकद आहे. राजे हो, देवावरची संकट दूर करायची ताकद संतात आहे. तुमची आमची संकट न दूर व्हावी काय काय एवढी मोठी शंका आहे त्याच्यात. देवावरची संकट सुद्धा संतांनी दूर केले.
पंढरपुरातला मालक 18 दिवस युद्धावर बसला, युद्ध करण्यासाठी रथावर बसला, युद्धावर चुकून आला, रथात बसला. तर सकाळी अर्जुनाच्या रथात बसायच्या अगोदर पहिलं भीष्माचं दर्शन घ्यायचं आणि रथावर नाना चढता चढता वरी बसलेल्या ध्वजावरल्याला प्रणाम करायचा. हात जोडीत नव्हता, मन वाकत होतं, मन बोराडे मामा अंतःकरण वाकत होतं, अंतःकरण वरच्या संन्याशाला पाहिल्याबरोबर. आणि एका ब्रह्मचार्याचं दर्शन घेऊन वरी बसत होते. भीष्माचार्याच्या मात्र लोटांगण घालायचे आणि वरी बसलेल्या संन्याशापुढं ते वरी ध्वजावर कसं लोटांगण घाला, तर अंतःकरण वाकत होतं, अंतःकरण. परिणाम काय, पहिल्या दिवशी भीष्माचार्यांनी द्रोणाचार्यांनी जे बाण मारले का त्याच दिवशी रथ जळू लागला. बोबडे ठण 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 कापूर पेटावा असा रथ पेटला होता. पण रथ कायमचा शाबूत राहिला. याची एकमेव ताकद आहे वरी बसलेल्या संन्याशाची ताकद आहे देवावरच. मग शेवटच्या 18व्या दिवशी युद्ध संपलं, कौरव मारल्या गेली आणि भगवंतानं सांगितलं, अरे अर्जुना उतरा खाली, उतरा उतरा. अर्जुन म्हणला आता काय उतरायचं, सभापती मीच झालो, गुलाल मीच उधळणार आणि याच रथात उधळणार, कशाला उतरायचं, मी नाही उतरणार. भगवंतानं सांगितलं उतर रे, जळून जाशील. हा खुर्चीवर बसायच्या आधीच जळशील ना, खाली उतरणं, रथावरून उतरल्यावर खुर्चीवर बस, का रथात खुर्ची असती? नाही म्हणे, याच रथात बसून हस्तिनापुरात गुलाल उधळायचा, वाचत नाहीस तवरक. तर अर्जुन म्हणले देवा काय बोलता, आता आपल्याला जे मारीत होते ते मेलेत ना, तू जर रथातून खाली नाही उतरला तर खुर्चीवर बसायच्या आधी तू मरणार. यम जवळ आलाय तुला न्यायला, खुर्चीवर बसायच्या आधी तू मरणार, तू ऐक, मार रथातून उडी. ऐकायला तयारच नाही पठ्या. बरं नातं कसं होतं, सांगणारा देव आहे एका बाजूनं, पण एका बाजूनं अर्जुन मेवना आहे ना, त्याच्या बायकोचा भाऊ आहे, आपलं बहिणीचा नवरा आहे, आणि अर्जुनाच्या बायकोचा भाऊ देव आहे. जरा नातं एकीकून लहान आहे, केस त्याच्या हातात आहे. देवानं सांगितलं अर्जुना देव म्हणून सांगतोय तरी ऐक ना. नाही म्हणले, आता शत्रू संपलेले आहेत. नाईलाजानं कृष्ण परमात्म्याने अर्जुनाला ढकलून दिलं ना, आपण उडी टाकली आणि या दोघांना खाली उडी टाकली की वरच्यानं उडी हाणली, ठण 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 रथ पेटला.
अर्जुनानं सांगितलं, बापरे, याला कोणी इस्तू लावला? पहिल्याच दिवशी लागला होता म्हणले, पहिल्या दिवसपासून इस्तू लागलाय, मग आता लोक कस काय नाही जळाला? वरी बसलेल्या महाराजामुळं. ते मूर्तिमंत शंकरू मारुतीराय होते ते. कल्पना करा, ज्या संतांचं सानिध्य युद्धभूमीच्या सानिध्यात, युद्धभूमीमध्ये ज्या संतांच्या छत्राखाली छायेखाली अर्जुन आणि जगाचा बाप आहे यांच्यावर कायमचा अस्त्राचा वर्षा होता, शस्त्र होते, नाना प्रकारचा वर्षा होता, संकटच होती. याही याच्यातून जर वाचली असतील तर ती संतांची ताकद आहे. एने साधती साधने तुटती भवाची बंधने. कितीतरी पुरावे आहेत. संतांच्या कृपेशिवाय बाकीची बंधनं तुटत नाहीत. विठोबा रखुमाई.
गजर माऊलीचा गजर.